एन सी पी बरोबर किंवा एन सी पी काँग एन सी पी काँग्रेसबरोबर किंवा काँग्रेस एन सी पी बरोबर असं झालं नाही तर मग आमच्यामधला असणारा पन्नास पन्नास टक्के लढण्याचा निर्णय झाला होता. म्हणजे अठ्ठेचाळीसच्या चोवीस जागा आम्ही लढणार, चोवीस जागा ते लढणार. Uddhav Thackeray शिवसेनेचा आमचा असणारा अगोदरच आम्ही जाहीर केलं होतं आणि त्या ह्याच्यामध्ये आम्ही असं ठरवलं होतं, दोघांमध्ये ठरलेलं असं मी त्या ठिकाणी म्हणेन की सेनेचं काँग्रेसबरोबर, सेनेचं एन सी पी बरोबर किंवा एन सी पी काँग एन सी पी काँग्रेसबरोबर किंवा काँग्रेस एन सी पी बरोबर असं झालं नाही तर मग आमच्यामधला असणारा पन्नास पन्नास टक्के लढण्याचा निर्णय झाला होता. म्हणजे अठ्ठेचाळीसच्या चोवीस जागा आम्ही लढणार, चोवीस जागा ते लढणार, हे एक मोघम अंडरस्टँडिंग ज्याला आपण म्हणतो ते मोघम अंडरस्टँडिंग आमचं झालेलं आहे.
पण कुठे ना कुठे आता ते शिवसेना महाविकास आघाडीमध्ये आहे आणि कुठे दोन पक्ष तुम्हाला घेतील नाही घेतील हाही एक प्रश्नचिन्ह निर्माण आहे.
हा, म्हणून तर मी म्हणालो ना की की त्यांचं झालं नाही तर काय, त्यांचं झालं तर मग फॉर्म्युला वेगळा येतो.
मग स्वबळावरती लढण्याची आपली तयारी आहे.
त्याच काहीच झालं नाही आणि सगळ्यांनीच लढायचं ठरवलं तर मग राजकीय पक्ष म्हणून असणारं तिथे तुम्हाला लढावं लागतं आणि राजकीय पक्ष लढायचं असेल तर आम्हाला अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा लढाव्या लागतील. मग.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.